ट्रोलिंग केलं गेलं.
खूप.
आणि जर तू शोलेची टायटल बघशील, रमेश सिप्पींच्या सहाय्यक दिग्दर्शकांच्या नावामध्ये सचिन पिळगावकर हे नावच नाही आहे.
हो.
की मिनर्वामध्ये शोलेचे डायलॉग ऐकायला एखादा आंधळा प्रेक्षकसुद्धा येऊन बसायचा.
हं.
गब्बरच्या भूमिकेसाठी अगोदर डॅनी डेन्झोंगपाची निवड झालेली आहे. तर वातावरण असं होतं की समाजाला, तरुणाला ना असं कुठलं तरी एक अँग्री यंग मॅन पाहिजे होता. तो अँग्री यंग मिळाला 1973 साली amitabh bachchan च्या रूपात, जंजीर. पण आजही मला जेव्हा मी मिनर्वापासून जातो ना, मला गब्बरची ना दहशत जाणवते. पण शोलेला ना एकच फिल्मफेअर पुरस्कार मिळाला, तो पण संकलन MS Shinde. Sholay न आवडणारा पण प्रेक्षक आहे, पण शोले न पाहणारा तुला क्वचितच सापडेल. हे त्या सिनेमाचं यश आहे ना. न जगातल्या कुठल्याच सिनेमाबद्दल इतकं लिहिलं गेलं नसणार. म्हणजे भारतीय सिनेमाच्या इतिहासामधलं, वाटचालीमधलं 1975 आहे ना, हे वेगळं वर्ष आहे. आणि अशातच शोले आला. सिनेमास्कोप फिल्म बनवत होत्या, पण शोलेच्या यशानंतर ना सिनेमास्कोप 70 mm स्टेरिओफोनिक साऊंड ह्याचं प्रस्थ आलं. गावून आलेल्या लोकांना शोले दाखवायची त्यावेळेला एक सामाजिक प्रथा होती आणि ती माणसं गावी जाऊन सांगायची की आम्ही मिनर्वामध्ये शोले बघितला.